आम्ही आता चाललोय आंबे आणायला. हा बॉक्स भरून आंबे आणणार आणि त्यांचं खरबान कैऱ्या आणायला. ते आंबे म्हणजे कैऱ्या आणायला. ए साहिल, आम्ही तुमच्या आंब्यात आंबा काढतो र, चालेल ना र? पडला पडला.
हे आता ह्याच्यावर पडा ना, पत्र्यावर.
हा नाही नाही. अरे ह्या ना बघ, हा बघ, आई सोपं हलवलं ना र, सर्व खाली पडलं. आई बघ वाढायला लागली, म्हणते बाकी चालवलंस की तुझ्या आयसीलाच नाव सांगते. थांब
घरकू पडलं खाली डोक्यात कोणाच्या.
आता. हा पण हा वा पडा. What the Farhan यार. हे बाकी बहुत झालं, बाकी बहुत झालं. हे आंबा पडलो. अरे हा बा कचरा पाडली हे. अरे हा काय मेला पोर गुलामड्यानो, तुम्हाला काय समजतो का? हा काय कर हे बस झाला, बस झाला. घराचा मालक किती रे. हा बा, हा बा तुषारदा बघ, मुंबईकर येतात असं येतात आणि आमच्या गावच्या कलमाची वाट लावून राहतात.
पिकला काय?
हा पिकलं आयुष्य भारी र.
ऑटोला लावला शाप.
खतरनाक शैल, खतरनाक. हा
तिखट छान झालं पाहिजे. हा, मीठ टाकतो.
हा मस्त आहे की, मीठ बीठ टाका मस्त की. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता प्रिव्ह्यू होऊन कळलं असेल की पुढे काय काय होणार आहे. तर कोकणातली ही अशी प्रकारची मजा असते की कैऱ्या व जांभळं, करवंद खूप काही कोकणात आहे आपल्या खाण्यासाठी. तर अशाच प्रकारचे कैऱ्या आम्ही आणतो, खरबान करतो, चटणी करतो. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला मी पुढं जरा बोलायचं आहे मला. आम्ही आता चाललोय आंबे आणायला. हा बॉक्स भरून आंबे आणणार आणि त्यांचं खरबान कैऱ्या आणायला. ते आंबे म्हणजे कैऱ्या आणायला. सो आता तुम्ही पुढे बघतच राहा की आम्ही कैऱ्या कशा काढतो.
बबलू फक्त फक्त बोलायचं काम करतो, दुसरं काय काम नाही करत.
अरे भाई मी काय करून काय दाखवतो माहिती का तुला? आता पुढे बघा मी काय काय करतो ते.
फक्त युट्यूब वरती फक्त हे बनवणार फक्त बस.
मार्केगिरी करणार.
मोठी मोठी वार्ता.
ठीक आहे. आणि माझी प्रशंसा करा मी लोक काढता काय माझी. आंबे लागलेत की नाही लागलेत रे? वरती बघा खतरनाक आंबे लागलेत.
कोण बबलू चढशील काय?
आंबा बघतो, चढायचा प्रयत्न आला तर चढतो.
खाली कॅच पकडतो.
ठीक आहे, आंबा मजबूत लागलाय. मी चढतो ना यार, कशाला घाबरत आहे? प्रज्वल पण आहे. ए साहिल, आम्ही तुमच्या आंब्यात आंबा काढतो र, चालेल ना र? ए पुन्हा ये, त्यांच्या तिकडनं तिकडनं वाट आहे. ये तिकडनं वाट आहे. अरे आप वाडीतला आहे, चला. वाडीतला विषय संपला. तुम्हाला झूम केलं दिसतील की काय माहित नाही मला, पहिले खालती आल्यावर पण दाखवतात, उन्हात आहोत ना त्याच्यामुळे. हा बघ काय तो. ए डावल काय लहान आहेस काय? ही असते कोकणातली मजा. काढतोय ना तू, काय तू चालवतो पहिली? हा हे अस्कली सायकल. हे सर्कस मध्ये कामाला होतं का? रिटायर झाले काय? रिटायर, ओके ठीक आहे. चला सध्या आम्ही कैऱ्या काढतो. कैरं मारायलाच का आम्हाला? चला अरे मी मगाशी पाडल्या होत्या अशा, पाडूया आयडिया, पाडतात लगेच.
चटणी बनवतात.
हा बघा हा आंबा आहे, त्याच्यावरती मिरवळ लावले, म्हणजे ज्याला आपण मसाले यूज करतो, काली मिरची आहे. तर आंबा फुल खचाखच लागलेला आहे, खचाखच खचाखच. आता इथून दिसत नाही बरोबर.
फुल भरलेला आहे बोल.
आता मी कैऱ्या पाडल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो.
बांबूला वाटा
बबलू, बबलू शिडी पाहिजे का बबलू?
अरे मी इथं पण शिडी आहे. हा बघ कसला माणूस आहे. अरे हा खाला पडलेला.
पांड्या व्हिडिओ काढतो का पांड्या?
हा पडलेलाच आहे. हा बिया जमून आहे तिकडून खाली
ए हा मी पाडला.
काढतो ना, हे दोन झाले, आता परत पाडतोय. बॉक्स कुठे? बॉक्स बॉक्स सगळं हे बघ, यात आम्ही कैऱ्या पाडतोय, एवढ्या पडल्या जातात.
मग मीच पाडले.
ठीक आहे, आता मीच पडले ना.
आंबट आहे ना भरपूर? नाही, खोबऱ्यासारखी आहे.
हा गरको आण दे.
पडला, तीन पडले, तीन पडले.
पडला पडला.
हे आता ह्याच्यावर पडा ना, ते बघून जरा पत्र्यावर.
हा नाही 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 नाही, तो जरा बघून आणतो.
त्याच्यावरच माराल तो.
हे बबलू नाव नाही त्याचं त्याच्यावर.
काय
चढ ना बबलू यार. काय
हो ठीक आहे, आता एवढं मला फोर्स करताय पांड्या, एवढं मला फोर्स करताय चढतो मी.
स्पेशल व्हिडिओ बनवा बबलूची.
हा हा होय होय,
हे कोण पांड्या कुठे गेला पांड्या?
चढतो मी.
स्पेशल व्हिडिओ बनायच लागेल.
मी एकदम खरं चढू ना.
हे जा तिकडे जा भाऊ जा.
हे बारीक आहे रे पण या इथलं घे मस्त मोठे मोठे.
चालते.
टाकीवर चढ ना, टाकीवर चढून कुठं होणार आहे?
हे बॉक्स बॉक्स फुल पडलं खाली.
अशा प्रकारे ही आपली माणसं आली तिकडे. अरे ह्या ना बघ, हा बघ, आय सोपं हलवलं ना, सर्व खाली पडलं.
बस बस बस.
पण पाडला होता. एकामेका
सर्व बारीक सुरीक मेल्याने पाडला.
हा पडणे
आई बघ वाढायला लागली, म्हणते बाकी चालवलंस की तुझ्या आयसीलाच नाव सांगते. थांब तुषार, ए तू तिकडे डोक्यावर मारतोय काय रे? ए, काय रे? काय नाही.
बस झाले, भरपूर पडले.
अरे मला काठी दे ना, इथं पाडतो पाण्याचा. ए मी पाडतो बाकीच्या बाजूला. हवं येता बघ, हवं आताच मी राहू.
हा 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 एक फानकी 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 घे.
अरे मोठे मोठे
खाली घरकू पडेल खाली डोक्यात कोणाची. अरे अशी नाही, फानकी पकड तू.
पकड पकडा. हा हा तू येऊ नको खाली बघ.
तू येऊ नको. हट.
अरे गॉगल लावून का?
हा ते
हा
ए पडली घरकू.
कोण ए पडले पडले.
उलटी पकडली. रात्री नको पाणी, घाण आहे पाणी.
पांड्या कवर होतोय ना बरोबर? पांड्या कवर होतोय ना?
जा रे, अंड्या. ए बबलू पडला.
होय.
अरे तिकडे बाकी आल्यावर इकडे नको बे.
बबलू बबलू बस झाली.
सोड रे, उठ बोलते.
कोण होतो? मालक आला, मालक आला.
आंबा पाडता आमचं.
हे बबलू दे ना यार. पडला पडला पडला. हे बबलू दे ना.
हा तुळशी तुळशी दे.
ए, बंड्या, आगे. चटणी ना. ए पकड.
कोकणी म्हारक्या.
फुकट दिला म्हणून
बबलू आता वरती या.
हा फड आता. हा फड हा हा फड. What the Farhan यार. हे बाकी बहुत झालं, बाकी बहुत झालं. हे आंबो पडलो. अरे हा बा कचरा पाडली हे. अरे हा काय मेला पोरग लांबड्यानो, तुम्हाला काय समजतो का? हा काय बेकार. हे बस झाला, बस झाला. घराचा मालक किती रे. हा बा, हा बा तुषारदा बघ, मुंबईकर येतात असं येतात आणि आमच्या गावच्या कलमा विलमांची वाट लावून राहतात. हे बघा काय केले बॉक्स.
ये भक्ती
हे चला चला, ही मेलो. हे समीर उचल चल चल आया. काय आंबा पडण्यात का काय मेल्यानी? दे दे. आंब्यांची देवाणघेवाण करताना. हे नको नको बाग बाग नको. बस झालं मी, बस झालं म्हणजे मला काय कालवण करायचं का त्यांचा? बस झालं की म्हणतो.
किल्ला हा काय
हा पिकलं आयुष्य भारी र.
बंद करा.
हा चल चल, अनबॉक्सिंग स्टेजवर जाऊ, अनबॉक्सिंग.
घालायचे का दगडी चालले असतं स्पर्धेसाठी ना.
कशासाठी पाहिजे सांग? मी याला स्पर्धेसाठी बघ.
मी याला स्पर्धेसाठी नाही
जोपर्यंत शिव्या नाही मिळत तिथपर्यंत त्या पाठीत काढीत राहायचं.
काढीत राहायचं.
तुमच्या मॅच साठी नाही ना.
क्रेझी शॉट होतोय, क्रेझी शूट होतोय. हा
कार्बन कमाल काय दोन नंबर.
कारण का काय हा हे खतरनाक शैली, खतरनाक.
वाटोला लावला शाप.
हा जय कोकणी म्हारक्या. हा
Hello everyone, please subscribe our Konkani Marka channel.
yes yes, subscribe our Konkani Marke channel.
In the right corner. नमस्कार बाबलू.
कसं बोलू ना सूरज.
In the right corner.
Come on Konkani Markya.
Konkani Markya.
या बाय खतरनाक.
Hashtag Konkani Markya.
Yes बा,
कोकणी म्हारक्या गॉगरचा star Bablu Khokre.
yes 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 yes. Full crazy moment आहे, खूप क्रेझी मुवमेंट. आता आमच्या तिकडे वाडीपूजा चालू आहे, तर वाडीपूजेवरती एक सेपरेट व्हिडिओ बनवली आहे. तर तुम्हाला बघायचं असेल की कोकणात सण कसे साजरे करतात तर ती सुद्धा व्हिडिओ बघा. आता समीरदा घेऊन आहे पूर्ण बॉक्स, फुल बॉक्स भरलेला आहे आंबे, जसं की तुम्ही बघताय. आता पुढे बघाच की आम्ही खरबान कसं करतो, म्हणजे कैरी कापली जाते, त्याच्यामध्ये मीठ मसाला आणि कसं बनवतो यार, खतरनाक क्रेझी फुल. एक खरबान पण बनवणार आहे आणि चटणीसुद्धा बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की कशा प्रकारे आम्ही काय बनवतो ते. थोडंसं वाडी पूजेचं फील घ्या, मस्त गाणी लागली तिकडे.
तिथलीच होती कान्होपात्राबाई, तिथे लीन झाली माझ्या विठ्ठलाचे पायी, तिथे लीन झाली माझ्या विठ्ठलाचे पायी. आदी विजय ग्रंथ.
आता जेव्हा ते आंबे बघतील ना तेव्हा त्यांचं रिएक्शन बघा. ए संतोष खान दाखव, संतोष खान दाखव ना. हे समीर संतोष खान दाखव. ओ कोण बरे, ओ कोण बरे. आता रिएक्शन बघा त्यांची.
परमिशन आहे, लेटर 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 दाखव, लेटर दाखव, लेटर.
आंबे आणले चुरून, आता ते म्हणतात चटणीसाठी नारळ पण लागेल. तर सुरतदा म्हणतोय ते पण चुरून आणायचे काय, म्हणजे जसे कैऱ्या चुरूनच आणल्यात ना.
तिखट छान झालं पाहिजे हा.
हा मस्त आहे की, मीठ बीठ टाका मस्त की,
मीठ टाकतो, थोडं तेल टाकतो आणि मजा येईल खायला.
तेल पण टाकूया. बस चला, बस एवढा नको चाल सुटेल.
नाही
लवकर कोण यायचं होतं टाका पटकन.
तो मी तो तिकडे तो बघ, तो बघ. हा
एक लोरी बिरी राहू दे. हा एकदम फर्स्ट क्लास. हा मला पाणी सुटलं तोंडाला.
अरे माझ्या पण थोडं तेल टाकतो, मस्त आहे त्यांचं.
तेल नको, तेल नको.
साखर बिकर माहिती पाहिजे.
चला घ्या, एका घ्या काका तुम्ही घ्या.
साखर साखर घे.
सर्वांना कवर कर मागून.
ए बाबा
छान छान छान, एक नंबर हा खायला खरबा आपल्या गावचं.
हा बेकार.
करबा करबा ए शबा
अनिला धर. ओ विनोदा, विनोदा धर, थोडा तोंडी लावा करा.
ए विनोद विनोद विनोद.
एक नंबर.
ए देवाला दे देवाला.
हा देवाला दिना पण नको, देवाने प्रसाद खाल्लाय.
हा.
म्हणून तुला तुला
एक नंबर मस्त रे.
चला आता दाखवी खायला जाऊया.
याचं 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 उडू, याचं उडू द्या. हा, तुझी बंद गिरेबी झाली तयार.
हा
आज काय काय बघ, तोंडा पाणी सुटलं पाहिजे.
ही मजा, ही मजा फक्त कोकणातच, कोकणातच मजा ही फक्त.
कोकणातच. हा चला. नाही ना तुम्हाला हे काय अर्धा अर्धा घ्या बघ.
माहित दे रे.
एक मला पाहिजे, एक मला पाहिजे.
हा हा देतो ना अर्धा अर्धा.
अरे मला म्हणे, अरे मला अर्धा तुम्ही हा, अरे हा तुम्ही तोडून घ्या.
हा मोठा आहे. हा देतो मी अर्धा अर्धा, पण झाला.
तोंडाला पाणी सुटलं नाही.
तुला एवढा बस ना.
हम्म.